नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 7 एप्रिल 2025 रोजीचे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत तसेच परभणी आणि महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आजचे कापूस बाजारभाव कमीत कमी दर 6400 रुपये आणि जास्तीत जास्त 6700 रुपये क्विंटल फरदडचा आहे आणि सरासरी कापूस दर 7910 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 8000 रुपये क्विंटल. आवक आलेली आहे 50 गाड्यांची. बघा तसे आपल्याकडे पुढील भाव कृषी महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव कमाल जास्तीत जास्त 8010 रुपये क्विंटल आणि सरासरी 7985 रुपये क्विंटलचा दर आणि कमीत कमी 7825 रुपये क्विंटल. रेंटच फरदड कापूस कमीत कमी 6200 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 6735 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा तसे पुढील पावती मानवत या ठिकाणी आजचे सुपर क्वालिटी कापूस 7970.